मित्रांनो, आता भैरवनाथ केसरी शिंदेच्या घाटात आहे आणि आज 1 नंबर फायनलचे मानकरी आपल्याला रामनाथ मामा भेटलेले. ओमे आणि आज हिम्मत होता आणि आज दोन बाऱ्या होत्या मामांच्या, आज शंभू आणि इंजाम पण होता. तर मामा, नियोजन कसं होतं एक हिम्मत आणि ओम्याचं, ते सांगा पहिल्यांदा.
गेले 2-3 घाट झालं ओम्याला थोडा आजारी होता ओम्या, म्हणजे पाय लागलो होता ओम्याला. तर 2-3 घाट थोडा 100-150 फूट बैल पळाल्यानंतर पुढं कमी पळायचा. तर मग आम्ही डॉक्टर दाखवतो, डॉक्टर म्हणलं त्याला शारीरिक तर काही नाही प्रॉब्लेम. मग थोडा आम्हाला संशय आला की नेमकं बैलाला झालंय काय, नाही का, बैल का असा करायला लागला. तर मग बैल आम्ही पाडला. पाडल्यानंतर त्याच्या उजव्या पायाला खालून कुरूप निघालं बैलाच्या. कुरूप निघाल्यानंतर मग ते कुरूपावर इलाज केला आणि त्याला पत्र्या मारल्या, कारण पत्र्यामुळं कुरपाची जागा जमिनीवर टिकू नये म्हणून त्याला परत पत्र्या मारल्या. आणि पत्र्या मारल्यानंतर परत आहे तसा बैल पळायला लागला. लिमगावच्या घाटात, देवाच्या घाटामध्ये आम्ही त्याला पाहिल्यानंतर, कारण गेल्या वर्षी लिमगावच्या घाटामध्ये सिरियलला बी आपली 1 नंबर, सेमीला बी 1 नंबर आणि फायनलला बी आपलीच 1 नंबर होती. आणि यावेळी जरा बारी पुढे गेल्यानंतर गेले 2-3 घाट बाबा काय झाले नेमका बैलाला. पण आता आपल्याला काय तळपायच्या खाल्लं दिसत नाही, वर काही बी असतं दुखणं तर दिसतं, पण ते जरा थोडं एक देवाने बुद्धी दिली आणि आम्ही आणि बागाभाऊ टेंगळे, औषराम टेंगळे, आमच्या संघटनेचे अशी लोक आम्ही सगळेजण बसलो होतो लिमगावच्या घाटात. तर त्यावेळी मग आमचं ठरलं की बैलाला पाडून एकदा बघू, जर काही झालेलं नाही तर, नाही का, डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार. आणि बैलाला पत्र्या मारल्यानंतर बैल हायतासा पळायला लागला. 2 वर्षापूर्वी असंच आम्ही बैलाला पारनाख्या उघडला तर म्हणून पत्र्या मारल्या तर बैल हायतासाच पळाला होता. तसाच आता पण बैल हायतासा शिंदेच्या घाटात पळाला. घाटाचा महाराजा पण झाली 3 दिवसाचा घाट, आतून 10.84 झाली. गेल्या वर्षी ह्याच घाटात ओमेची 1 नंबर फायनल झाली होती, 10.92 92 झाली होती. आता ह्या 10.98 झाली. आणि यावेळेस घाटाचा महाराजाला 10.84ला बाहेर राहिली. आणि हिम्मतचं नियोजन असं झालं होतं की हिम्मत पण बैल चांगला पळतो, वासरू आहे बारकं पण पळायला चांगलं आहे बैल, रगाट गोरा आहे नाही का आपण म्हणतो आपल्या भाषेत. तर मग हिम्मत बी 2-3 घाटात चांगला पळत होता. मग हिम्मत आणि ओम्या झोपायचं ठरलं. आमचे पाहुणे भरणे भोसले पाहुणे आणि आमचं सर्वांचं ठरलं, प्रवीणचं, नंतर पप्पू कडुसकर वगैरे, की आपण हिम्मत झोपू. आणि त्यानुसार मग आमचे पाहुणे भीमसेन भोसले असतील, भरणे दादा असतील, आमच्या संगमत आणि त्यांची संघटना, आमची संघटना एक विचार विनय करून आम्ही हिम्मत झोपला आणि हिम्मत पण चांगला पळाला तिन्ही फेऱ्या.
ओम्या म्हटलं तर आज प्रेक्षक खास म्हणजे नाही का ओम्याची बारी बघण्यासाठी लांब लांबून येतात आणि ओम्याची काळजी घ्यायची म्हणल्यानंतर तुम्ही एक नंबर काळजी घेता घरी, तर कसं घरचं एक नियोजन असतं ते सांगा जरा.
घरचं नियोजन काय, आपलं वेळच्या वेळ खाणं असतं, वेळच्या वेळ त्याचं नाही का पाणी वगैरे खायला व्यवस्थित असतं, चांगलं असतं खायला.
हम्म.
त्यामुळं फिटनेसमध्ये बैल कायम राहतो. गेले 6-7 वर्ष आलं गाड्या एकच गाड्या दाखवते ओम्या.
हम्म.
म्हणजे ओम्याचं असं नाही की बाबा त्याच्या चुकीने कधीतरी बारी पडली असं आठवत पण नाही आम्हाला, कायम पाहिलं तर बारी त्याची.
हम्म.
आणि फिटनेस चांगला ठेवल्यामुळं आम्ही जरा जपल्यामुळं बैल बी चांगला फिटनेसमध्ये राहिला आहे. आणि गेले 7 वर्ष आलं आता ते ते दरवर्षी घाट होतात, ते त्या घाटात ते तेच गाड्या दाखवतो येतो नाही का, एवढा फिटनेसमध्ये राहिला आहे.
हम्म. हम्म.
तसा त्याच्याबरोबर शंभूला त्यांनी तयार केला.
हम्म.
शंभूला लहान असताना त्या संग जोकडा झोपला, शंभू बी तयार झाला. आज शंभूची इंजांची बारी होती, आपले सरपंच प्रशांत भागवत इंदूरचे, इंजन पण गाड्यातला बैल आहे, पायातच गाड्या आहे त्या बैलाच्या पण, जिथं जाईल तिथं त्याच्या अनेक ठिकाणी घाटाचा राजा फायनल झालेले आहेत.
हम्म. हम्म.
मग भागवत बैलगाडा संघटनेचे आणि आमच्या संघटनेचे एक विचारविनिमय झाला की आपण इंजन आणि शंभू पण झोपू, दोन्ही बैल चांगली आहेत. तर मग तिन्ही फेऱ्याला शेवटच्या फेऱ्याला तरी आम्ही खांद बदलले होते दोन्ही बैलांचे आणि 11-07 चांगली प्रेक्षणीय बारी झाली, टाळी झाली प्रेक्षकांची आणि 1 नंबरची चांगली बारी झाली आणि फायनलला 11-07 झाल्यामुळं चांगली जोडी पळाली, ती पण दोन्ही पण पळायचे आहेत.
हम्म. हम्म.
इंजन पण अनुभवी बैल आहे, इंजननी अनेक घाट गाजवलेले आहेत. शंभू पण ओम्याच्या तालमीत तयार झालेला आहे. शंभूनी पण गेल्या वर्षी 19 घाट ओम्या संघ घाटाचा राजा आणि फायनल मारलेले आहेत. ती पण बारी चांगली प्रेक्षणीय झाली. अशा तऱ्हेने नियोजन झालं आमचं.
आपण म्हणतो बैल फिटनेसमध्ये येण्यासाठी काय केलं पाहिजे नक्की?
वेळच्या वेळ खाणं पाहिजे, वेळच्या वेळी त्याचं पाणी खुराक पाहिजे. खुराक पण म्हणजे जे जीवनसत्व शरीराला लागतात ते जीवनसत्व गेली पाहिजे. नंतर असं खुराक भरपूर आहे.
काय काय खुराक असतो नक्की नेमका?
आता काय आपण मी मागं पण आता सांगितलं होतं मुलाखती, त्याला नाही ते सोनं सोडून सगळं चारले आम्ही, ओम्याला चारितो नाही का, म्हणजे खारका, तूप, अंडी, दूध, उडीद डाळ, शेंगदाणा पेंड, मका भरडा, गावाचा भरडा, सातूचा भरडा, सगळं थोडं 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 असतं नाही का असं.
हम्म, हम्म.
आणि मेंटेनन्स असतात, नंतर विटॅमिनच्या पावडर असतात, नंतर कधी दर 15 दिवसाला आपण लिव्ह 52 वगैरे पाजतो बैलाला, त्यामुळे बैल मेंटेनन्समध्ये राहतो.
हम्म.
वेळच्या वेळी नख्या बिख्या जागच्या जागी करून नाही का अशा बैल जिथं जाईल तिथं उकरी जास्त असतो. आता बैल थोडा कसा आहे, बैल बी 8 दाती होऊन गेलेला आहे, तर बैल आता रागात आहे जरा नाही का, असा वयस्कर पण वयाने झाल्यामुळे रागात बैल आहे, त्यामुळे जिथं जाईल तिथं उकरत असल्यामुळे त्याचे नख्या खराब झाल्या होत्या आणि पायाला कुरूप झालं होतं, काहीतरी टोचला असेल.
हम्म. हं, हा, बरेच जण म्हणत होते नक्की ओम्याला काय झालं काय झालं नाही का, म्हणजे कुरूप झालं होतं ते नक्या करून घेतल्या.
हा, आणि आता काय कायांना कसं आहे, काय कायांना काय बैलगाड्यातलं कळत नाही, अशांनी व्हॉट्सअपला टाकलं होतं आता बैल म्हातारा झाला, पण काही काही लोकांनी मग त्यांच्या विरोधात टाकलं होतं, पोरं कशी आहेत आजकालची, मग हे एकांनी शरद पवारांचं टाकलं, मी काय अजून म्हातारा झालो नाही, लय जणांना मला घरी पाठवायचं, आता आपण आपली गंमत बघायची नाही का.
हम्म. हा हा.
असे लोकांना काय कळत नाही, ते काही पण लिहितात, पण बैल एक नंबर बैल पळतो हे सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि आज पण परत ओम्यान दाखवून दिलंय नाही का असं.
आणि आज खरंच एक नंबर फायनल झाली आणि खूप मस्त घड्याळ आलेलं आहे आज ओम्याचं. आणि आज पब्लिकला बघितलं असं ना ओम्याला ज्यावेळेस तो बिता ऐकून पळतो त्यावेळेस एक वेगळाच आनंद असतो नाही का. आणि
आता सिरियलला 10.84 झाली, सेमीला 10 किती आली, 10.89 झाली, म्हणजे 4-5 मिलीनी फक्त पुढे गेली. 10.84, 10.89, 10.98 अशी झाली नाही का. चालेल आता होतं. हां, म्हणजे सेकंद तोडून 3 वेळेस सेकंद तोडून ओम्यानी बारी बसवली, त्यामुळं ओम्या आहे तेवढंच गाड्या दाखवतोय.
आता
त्यामुळं आता ओम्याला काय काय आता ज्यांना समजत नाही त्यांना ती बोलतात काही, पण त्यांना ओम्याने आता उत्तर दिलं आज पळून परत नाही का असं.
नाही, बरोबर आहे. आणि खरंच आज एक आकर्षक बारी म्हणायला काय हरकत नाही. आज खरंच आज ओम्याच्या गळ्यामध्ये हिंमत होता आणि हिंमत पण एक बारीक वासरू आहे आज आणि मस्त पळाली आज जोडी.
चांगलं वासरू आहे.
आता कुठं नियोजन आहे पुढचं? आता
आता घाट काय रोजच घाट आहे, चरोली आहे, नंतर चाकण आहे, नंतर दावडी आहे.
दावडी.
पण दावडीला तर 100% बारी राहणारच आमची. दावडीला आपण एकदा पण दावडीचा घाट आपण हे नाही केलेला, म्हणजे दावडीच्या घाटात गेलो नाही असं कधी झालं नाही. गेले बंदीपासून आपण दावडीचा घाट करतोय, देवाचा घाट आहे तो पण नाही का. तर दावडीला तर 100% बाहेर राहील, पण त्याच्या आत कुठं आता कोणता घाट करायचं सगळं नियोजन बसून ठरवू, त्याच्या आत पण घाट होईल आपले.
तर मित्रांनो खरंच आज ओम्याला मानायला लागन, कारण काय आहे नंदीला एका मुख्या नंदीला पळायचं असतं, उगाच नाव ठेवून काही उपयोग नाही, कारण बैलगाडा क्षेत्रामध्ये प्रत्येकाचे दिवस येतच राहतात. आणि आज
लोकांना कळत नाही म्हणजे कसं माहिती आहे का, जे अशी आजकालची पोरं आहेत ना किंवा कोण असेल किंवा एखादा बैल कमी झाला ना लगेच त्या बैलाची किंमत कमी करीतात. मी तर 100 वेळा मुलाखती सांगितलेलं आहे की जे टच पॉईंट असतात 20 मिली 30 मिलीपर्यंत ती सगळी एकाच कॅटेगरीची बैल आहेत. समजा आता ओमेची 11 आली आणि दुसरी कोणाची 11-10 झाली, फार 11-20 पण झाली, किंवा दुसऱ्या कोणत्या बैलाची 11 आली आणि ओमेची 11-20 झाली, तरी ही बैल एकाच कॅटेगरीची आहेत. एक उडी अशी हवेतली उडी 15 आणि 20 मिलीची असती, मग काय एक उडी कमी पडली म्हणून तो बैल काय कमी नाही होत. पण लोकांना कळत नाही, लोकांना याचा आनंद राहिलेला नाही, ईर्ष्या निर्माण झालेली, बैल मालकांपेक्षा बैलगाडा मालकांपेक्षा ही बघणारीच नाही का अशी ज्यांच्या घरी म्हणजे ज्यांना काही कळत नाही अशीच काहीतरी करतात, हा भारी तो भारी. पण ही सगळी गुणी बैल आहेत. आज कितीतरी गाड्यातल्या गाडा मालकांक गुणी आहेत. कधी आता त्याची फायनल होती त्या बैलाची, कधी ओम्याची फायनल होती, कधी दुसऱ्याची फायनल होती, कधी तिसऱ्याची फायनल होती, कधी चौथ्याची फायनल होती एक नंबर. त्यात काय नसतं, ज्याचा ज्याचा दिवस असेल त्याचा ज्याचा ज्या दिवशी ज्या बैलाचा दिवस असेल त्याची एक नंबर फायनल होती असं मला वाटतं नाही का.
चालतंय मामा, धन्यवाद. मामांनी त्यांचे थोडेसे विचार मांडलेले आहे आणि नक्की ओम्याला काय झालं आज मामांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो आज एक नंबर फायनलचे मानकरी झाल्यात, थारचे मानकरी झाल्यात. आपण पुढील वाटचालीसाठी ओम्या आणि मामा यांच्या टीमला शुभेच्छा देऊया.
धन्यवाद.
चालेल.